नमस्कार, your recipe book मध्ये आज आपण गुढीपाडवा स्पेशल नैवेद्याची थाळी बनवतोय. या थाळीमधले संपूर्ण पदार्थ अगदी सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीने आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. स्वयंपाक करत असताना अगदी छोटे छोटे बारकावे आणि भरपूर टिप्स तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे जरी तुम्ही नवशिके असाल तरीही उत्तम स्वयंपाक किंवा उत्तम नैवेद्याची थाळी घरी तुम्ही करू शकाल. तर इथं स्वयंपाक करत असताना अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे आधी कोणता पदार्थ करावा, नंतर काय करावं, या सगळ्या प्रोसेस तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यामुळे संपूर्ण स्वयंपाक न थकता तासाभरामध्ये पूर्ण होईल. इथं आपण 3 बर्नरची शेगडी आहे, पण फक्त 2 बर्नर वापरूनच स्वयंपाक करतोय, तरीही तासाभरात स्वयंपाक पूर्ण होतो. आता स्वयंपाक करत असताना खूप जण मदतीला असतील तर स्वयंपाक नक्कीच पटकन होतो, पण जर आपण एकटे स्वयंपाक करणार असो तर काय करायचं, आपले ज्यावेळेला 2 हात काम करतात त्यावेळेला आपल्या या गॅस शेगडीला कामाला लावायचं. तर याच गोष्टी जाणून घेत आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण कुकर लावून घेणार आहोत. तर इथं मी हे अर्धी वाटी छोले घेतले होते, छोले काबुली चणे घेतलेले आहेत. आता हे चणे जे आहेत ते मी रात्री 2 ते 3 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता छोले छान असे फुललेले आहेत. हे छोले मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते, त्यामुळे हे पाणी जे आहे ते मी फेकून देणार नाही, असंच वापरणार आहे. पण तुम्ही हवं तर हे पाणी फेकून देऊन दुसरं स्वच्छ पाणी पुन्हा घालून हे छोले शिजवून घेऊ शकता. तर आता पटकन कुकर लावून घेऊयात. आता गॅसवरती कुकर गरम करत ठेवलाय, यामध्ये आपल्याला हे संपूर्ण छोले घ्यायचे. छोल्यामधलं मी संपूर्ण पाणी यामध्ये घातलंय, छोले घालून घेतले. आता हे छोले शिजण्यासाठी आपल्याला अजून पाण्याची गरज आहे, तर आपण ज्या वाटीने छोले भिजत घातले त्याच वाटीने 1 वाटी आणखीन पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी घालूयात. तर आता याच्यामध्ये मी साधारण 1 वाटी पाणी आणखीन घातलेलं आहे. याला झाकण लावायचं आहे. आता कुकरचं झाकण लावल्यावर गॅस मोठा करायचा आहे आणि हाय फ्लेमवरती याला 1 शिट्टी करून घ्यायची. पहिली शिट्टी झाल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि मग याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्या करून घेतल्या तरी चालतील, पण त्यापेक्षा जास्त करू नका, नाहीतर छोले शिजून खूप गिच्च असे तयार होतील. ठीक आहे, तर आता याला शिट्ट्या करून घेऊयात. यानंतर आता आपण वरण भाताचा कुकर लावूयात. तर 1 वाटी तांदूळ घेतलाय, तर मी बासमती तुकडा घेतलाय. तुम्ही रोजच्या जेवणासाठी जो वापरत असाल तो वापरला तरी चालेल. दुसऱ्या डब्यात आपल्याला घ्यायचे अर्धी वाटी तुरीची डाळ आणि यासोबत वरणाला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये घालायचे 2 चमचे पिवळ्या मुगाची डाळ.
आता डाळ आणि तांदूळ दोन्ही आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यामध्ये भरपूर पाणी घालूयात. डाळ आणि तांदूळ दोन्ही मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी आपल्याला त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालायचं आहे. डाळ आपली अर्धी वाटी होती आणि 2 चमचे आपण मुगाची डाळ घातले, तर साधारण पाऊण वाटी ही डाळ आहे. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. यामध्ये आपण 1.5 वाटी पाणी घालून घेतलं. अंदाजाने म्हणाल तर हे बघा, तांदूळ एकसारखा पसरून घ्यायचा आणि बोटाने चेक करायचं. बोटाचं एक पेर पाण्यात बुडेल इतपत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. डाळीत अंदाजाने पाणी घातलं तरी चालेल, कारण नंतर गरम करून पाणी यामध्ये आपण ॲड करून वाढवू शकतो. तर आपल्याला डाळीच्या डब्यात अगदी थोडीशी हळद घालायची, थोडंसं मीठ, तांदळाच्या डब्यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. सगळं मिसळून घ्यायचं आहे. एक छोटासा टोमॅटो घेतलाय, यातल्या बिया काढून मी बारीक कट करून घेणार आहे. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण आपण बिना फोडणीचं वरण करतोय. तुम्हाला स्किप करायचं असेल तर केलं तरी चालेल. आता कुकरमध्ये हे दोन्ही डबे आपण ठेवणार आहोत. तर ठेवत असताना सगळ्यात खाली डाळीचा डबा ठेवायचा आणि वर तांदळाचा डबा ठेवून घ्यायचा. तर कुकरमध्ये खाली तळाशी पाणी घातलेलं आहे, यामध्ये डाळीचा डबा ठेवूयात खाली, वर प्लेट झाकायचे आणि यावर तांदळाचा डबा ठेवायचा, वर झाकण लावायचे आणि याला मध्यम आचेवरती 4 शिट्ट्या करून घ्यायचे. तर आता आपण छोल्याचा कुकर लावून घेतला, वरण भाताचा कुकर लावलेला आहे. दोन्ही कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, तोवर आपण पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. तर शिट्ट्या होत असताना मात्र दोन्ही कुकरच्या कोणकोणत्या शिट्ट्या होतात ते मात्र नक्की आवर्जून लक्ष ठेवा. ठीक आहे. तर आता आपण कणिक मळून घेऊयात. कणिक मळण्यासाठी इथं मी खोलगट अशी मोठी बुट्टी घेतलेली आहे. म्हणजे काय होतं, पीठ व्यवस्थित मळता येतं, खूप सारं पसरत नाही आणि हातही फारसा खराब होत नाही. तर आता आपल्याला यामध्ये पीठ घ्यायचं आहे. आज आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बनवतोय, तर पीठ मी असं गच्च दाबून भरून 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. ही दुसरी वाटी. गव्हाच्या पिठाच्या आपण पुऱ्या करतोय तर बऱ्याच वेळेला काय होतं, त्या पिठामुळे ना एक मऊपणा येतो आणि पुऱ्या टम्म जरी फुगल्या तरी त्या लगेच अशा दबल्या जातात. तर पुऱ्या टम्म फुगाव्यात आणि मस्त कुरकुरीत आणि छान व्हाव्यात यासाठी यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधारण 4 चमचे बारीक रवा आणि पुऱ्यांना सुंदर सुरेख रंग यावा आणि त्या खमंग व्हाव्यात यासाठी यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालायचं.
आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. सगळे एकदा मिसळून घेऊयात. संपूर्ण पीठ आणि रवा मिसळून घेतला. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे तेलाचं मोहन. तर 2 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी 2 चमचेच तेलाचं मोहन घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर पुऱ्या जास्त तेलकट होतात. तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल गरम आहे त्यामुळे पटकन हात घालू नका, याला पिठात व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तेल थोडंसं कोमट झालं की मग हाताने याला मिसळून घ्यायचं आहे. हे तेल आहे याच्यामध्ये ज्या गुठळ्या तयार झाल्यात त्या संपूर्ण आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत आणि तेल संपूर्ण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. तेलाचं मोहन असं पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं की पुऱ्या जे आहेत ते तेल खूप जास्त शोषून घेत नाहीत आणि खूप तेलकट होत नाहीत. तर हे बघा, तर संपूर्ण तेल मी या पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. अगदी मोकळं मोकळं तयार झालंय. याची जर अशी मूठ वळली तर मूठ वळली जाते आणि हात लावला तर लगेच फुटलीही जाते. म्हणजे याचा अर्थ तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं. आता पीठ मळत असताना खूप सैलसर किंवा खूप घट्ट मळू नका. पीठ जर खूप सैलसर मळलं गेलं तर पुरी व्यवस्थित लाटली तर जाते, पण ती टम्मू फुगत नाही आणि पुऱ्या पातळ तयार होतात. आणि जर पीठ तुम्ही खूप घट्ट मळलं तर काय होतं की यामध्ये आपण रवा घातलाय, तो रवा खूप पाणी शोषून घेतो आणि पीठ अजून घट्ट होतं, त्यामुळे ती पुरी व्यवस्थित लाटता येत नाही, त्यामुळे पुऱ्या टम्मसुद्धा फुगल्या जात नाही. त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला पीठ हलकं असं सैलसर मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पीठ इथं मी व्यवस्थित मळून घेतलं, थोडंसं सैलसर ठेवलंय. थोड्या वेळानं रवा पाणी शोषून घेईल आणि पीठ हे घट्ट होईल. तर इतकं मऊसूत असं पीठ मळलेलं आहे. आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, मी 1 वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं सुद्धा 1 चमचाभर पाणी शिल्लक राहिले. पाणी कमी जास्त लागू शकतं, फक्त एक अंदाज म्हणून मी तुम्हाला सांगते. साधारण 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी पाणी पुरेसं होतं. तर आता हे पीठ मळून झाले, यावर झाकण ठेवूयात आणि आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं हे पीठ भिजत ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ पीठ भिजवू नका, नाहीतर मग पीठ खूप सैलसर पडलं जातं. ठीक आहे, 15 मिनिटं हे पीठ आपण बाजूला ठेवूयात आणि बाकीची तयारी करूया. पुरीसाठी आपण पीठ मळून घेतलंय, त्याला भिजण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवलं. दोन्ही कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर गार होत आहेत, तोवर आपण छोल्यांसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. तर मसाला तयार करण्यासाठी इथं मी काय काय साहित्य घेतलंय ते आधी पाहूयात. तर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बिया काढून मी असे हे उभे कापून घेतलेले आहेत. टोमॅटो जर फार आंबट नसतील तर बिया नाही काढल्या तरी चालतील.
3 मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लहान असतील तर 5 ते 6 घेतल्या तरी चालतील. 2 लहान आकाराच्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. प्लेटमध्ये इथं आलं आणि मिरची दिसते ते आपण नंतर चटणीसाठी वापरणार आहोत. आता यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला शक्य होईल तितकं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मसाला वाटून मी बाजूला ठेवलाय. यानंतर आपण लगेचच shrikhand करून घेऊ. श्रीखंडासाठी इथे मी चक्का घरीच बनवलेला आहे. वजनाने 1/4 किलो असून वाटीने मोजला तर 1 वाटी हा चक्का आहे. तुम्ही हवं तर घरी चक्का बनवू शकता किंवा विकतचा वापरला तरी चालेल. हा चक्का घरी कसा बनवलाय ते पाहूयात. आदल्या दिवशी रात्री अर्धा लिटर दूध मी गॅसवर ठेवून चांगलं गरम करून घेतलं. दुधाला चांगली उकळी आली, गॅस बंद करायचा आहे आणि दूध हलकं कोमट होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे गार करायचं नाही. पोटाला सोसवेल इतका कोमटपणा यामध्ये असला पाहिजे. ज्या भांड्यामध्ये दही लावायचे त्या भांड्याला 1 चमचा विरजण लावून घ्यायचंय. विरजण म्हणजे कालच्या शिल्लक राहिलेल्या दह्यामधलं 1 चमचा दही वापरायचंय. दही जास्त आंबट नसावं. तुमचं दही खूप आंबट असेल तर अर्धा चमचाच दही वापरलं तरी चालेल. संपूर्ण भांड्याला दही लावून घेतलं. आता यामध्ये कोमट असणारं दूध घालायचंय. आता चमच्याच्या साहाय्याने याला मिसळून घ्यायचंय. मिसळत असताना उलटं सुलटं अजिबात फिरवायचं नाही. कोणतीही एकच दिशा ठरवून एकाच दिशेने याला फिरवून घ्यायचं आहे. वर प्लेट झाकायची आणि रात्रभर याला दही लागण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर असं दही लागलेलं आहे. सकाळी उठल्यानंतर इथे मी एका बाउलवरती चाळण ठेवली आहे आणि चाळणीवरती एक सुती कापड घेतलंय. यावर लागलेलं संपूर्ण दही घालायचंय. आता या सुती कापडाचे चारही टोक एकत्र करून याला एक गाठ मारायची आणि दही सगळं एकत्र बांधून ठेवायचंय. या दह्यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी शिल्लक असेल ते संपूर्ण निथळून गेलं पाहिजे. इतपत याला छान असं घट्ट दाबून गाठ मारायची आहे. हवं तर सिंकजवळ नळाला तुम्ही याला टांगून ठेवलं तरी चालेल किंवा या चाळणीमध्येच असंच याला एकत्र करून दाबून ठेवायचं आहे. वर एखादी प्लेट ठेवून वजनदार वस्तू ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल ते सगळं निथळून जाईल. कमीत कमी 4 ते 5 तासामध्ये यातलं सगळं पाणी निथळून जातं आणि 5 तासानंतर तुम्ही पाहू शकता याचा छान असा चक्का तयार झालेला आहे. इथे मी घरी चक्का करून घेतला. तुम्हाला जर विकतचा वापरायचा असेल तर 250 ग्रॅम चक्का घ्या. आता तयार करून घेतलेला हा चक्का या चाळणीतून आपल्याला या बाउलमध्ये व्यवस्थित असं चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतला तर काय होतो की एक संध तयार होतो, कुठे गाठी किंवा कुठे मोठे मोठे तुकडे याचे राहतात. तर हे बघा या पद्धतीने याला तर आता हा चक्का सगळा आपण गाळणीतून काढून घेतलाय. अगदी स्मूथ असा तयार झालाय. हा जर चक्का मोजला तर वाटीने 1 वाटी चक्का आहे. आता काय करायचं, याच वाटीने अर्धी वाटी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची. जर तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालेल. आता हे मिक्सरमधून बारीक असं पावडर करून घेऊ. मिक्सरला फिरवून घेतलेली संपूर्ण पिठी साखर यामध्ये घालून घेऊयात. आता हा चक्का घरी बनवलेला होता त्यामुळे फारसा आंबट नाही आहे, म्हणून मी साखरेचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. 1 चमचा वेलची पावडर घालायची, थोडेसे आवडीनुसार सुक्या मेव्याचे काप, ऑप्शनल आहेत, तुम्हाला घालायचे असतील तर घाला किंवा स्किप केलं तरी चालेल. याला एकदा मिसळून घ्यायचं. यावरती पुन्हा थोडेसे काजू बदाम पिस्त्याचे काप घालूयात. आता हे जे shrikhand आहे ते तयार झालेलं आहे, याला पटकन असं सर्व करू शकतो. पण आपण संपूर्ण स्वयंपाक होईपर्यंत याला फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे छान सेट होईल आणि मस्त थंडगार असं तयार होईल. तयार झालं आपलं shrikhand. याला फ्रीजमध्ये थोडा वेळ सेट होण्यासाठी ठेवून देऊयात आणि बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करूयात. तर हे बघा, छोल्यांचा आकार अजिबात बदललेला नाहीये, पण छोले अगदी मऊसूत असे शिजलेले आहेत. आता याला आपण फोडणी देऊन घेऊ. आता इथं कढईमध्ये मी 3 मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बघा, तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे खडा मसाला, 1 छोटं तमालपत्र, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, 2 लवंग, 4 काळी मिरी, 2 हिरवी वेलची आणि 1 चमचा जिरे. तेल हलकंसं कोमट असतानाच घालायचं, खूप कडकडीत गरम नाही करायचं, नाहीतर मग मसाले पटकन करपले जातात. अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊयात. मसाले बघा थोडेसे फ्राय झाले, मस्त वास येतोय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 0.75 वाटी बारीक चिरलेला कांदा आणि हा कांदा आपल्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा तांबूस रंगावरती आपला परतून झाला हे बघा. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तयार करून घेतलेलं टोमॅटोचं संपूर्ण वाटण. गॅस मध्यम ठेवूयात आणि याला मिसळून घ्यायचं आहे. हे सगळं मिसळून घेतलं की आता टोमॅटो बघा थोडेसे आंबट असतात, तर त्याला कडेने तेल सुटेपर्यंत म्हणजे टोमॅटो शिजेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. आता हा टोमॅटो आणि कांदा लवकर शिजावा यासाठी यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. मिसळून घेऊयात आणि पुन्हा 3-4 मिनिटं याला शिजवून घेऊ.
कांदा आणि टोमॅटो आपला परतून होतोय तोवर काय करायचंय, याच्यामध्ये आपण जे छोले शिजवून घेतले होते छोले साधारण एक चमचाभर मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आणि हे छोले आपल्याला मिक्सरमधून बारीक असे वाटून घ्यायचे. हे बघा, कांदा टोमॅटो छान परतले गेले, कढईने मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचे पावडर मसाले, 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला, 1 छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 छोटा चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद आणि हे सगळं मिसळून घ्यायचं. मसाले परतून झाले, हे मिसळून घेतलं. आता शिजवून घेतलेले संपूर्ण छोले पाण्यासहित यामध्ये घालूयात. मिक्सरमध्ये फिरवून घेतले होते ते सुद्धा यामध्ये घालायचे. मिक्सरमध्ये छोले असे थोडेसे फिरवून घेतले ना की ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो आणि असं तिखट मिठाचं पाणी वेगळं असं दिसत नाही. त्यामध्ये घालून घेऊयात हे आणि याला मिसळून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घेऊयात, मिसळून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती याला एक 2 ते 3 मिनटं उकळी येऊपर्यंत छान असं शिजवून घेऊ. डाळ आपली शिजली आहे, हे बघा, याला एकदा घोटून घेऊयात म्हणजे ती एकजीव छान तयार होईल. मध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. वरण तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवं आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. याला घोटून घेऊयात चांगलं. आता ही संपूर्ण डाळ आहे ती मी दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. ज्या भांड्यामध्ये वरण उकळायचं होतं त्या भांड्यामध्ये मी याला वेगळं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये जेवढं पाणी घातलं असेल त्या अंदाजानुसार यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण डाळ शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं. छोटासा गुळाचा खडा, थोडीशी चिंच आणि अगदी थोडीशी हळद घालायची. याला एकदा मिसळून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि एक 2च मिनटं याला फक्त एक उकळी काढायची, फार वेळ शिजवायची गरज नाही. छोल्याला सुद्धा आपली उकळी आलेली आहे, यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता मिसळून घ्यायचं आणि हे बघा, अगदी दाटसर छान असं एकसंध तयार झालेलं आहे. रंगही अगदी सुरेख आलाय. उकळी आली आहे, गॅस बंद करूयात. हे बघा, वरणाला उकळी आली, याला एकदा मिसळून घेऊयात आणि मस्त बिना फोडणीचं आपलं वरण तयार झालं.
गॅस बंद केलाय, वरण तयार आहे. तर छोले आपले तयार झालेत. वरणाला सुद्धा छान उकळी आलेली आहे. पटकन आपण पुऱ्या करायला घेऊया. तर पुरीसाठी पीठ सुद्धा आपलं छान भिजलेलं आहे. तर 15 मिनिटं झालेत. हे बघा, पीठ छान व्यवस्थित भिजलं गेलंय. खूप घट्टही झालेलं नाहीये आणि खूप सैलसरही नाहीये. आता याला तेलाचा हात लावायचा आहे. खूप जास्त तेल लावू नका, अगदी थोडंसं तेल लावायचं आणि याला एकदा मळून घ्यायचं. तर सुरुवातीला मी थोडेच गोळे करून घेणार आहे. थोडंसं कणिक काढून घेतलं, उरलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे. तर हे बघा, असा याचा लांब गोळा करून घ्यायचा आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर पुरी तुम्हाला किती लहान किंवा मोठी हवे त्यानुसार याचे तुम्ही गोळे करू शकता. ते एक गोळा घेतलेला आहे. उरलेलं पीठ झाकून ठेवायचं. तो गोळा तयार करून घेतला. याला पिठामध्ये घोळवायचं आहे. पीठ जास्त लावू नका, अगदी थोडंसंच लावायचं आहे. पिठाऐवजी तेल लावलं ना तरी चालेल. तेल लावून पुरी कशी लाटायची हे सुद्धा दाखवते. हे बघा, अगदी हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची. पुरीच्या कडा लाटायच्या, मध्ये अजिबात लाटायची नाही किंवा खूप मध्ये जाळही ठेवायची नाही. पुरी तुम्हाला किती लहान किंवा मोठी हवे त्यानुसार लाटून घेऊ शकता. हे बघा, खूप जास्त पीठ मी लावलं नाही, फक्त एकदाच लावलं होतं. पुरी व्यवस्थित आपली लाटून झाली. एवढी जाडसर अशी पुरी ठेवलेली आहे. आता ही तळून घेऊयात. तेल गरम झालंय. आता यामध्ये छोटासा गोळा टाकून बघायचा. न करपता पटकन वरती तरंगून आला. हे बघा, अजिबात करपलेलं नाहीये. याचा अर्थ तेल आपलं व्यवस्थित गरम आहे. गॅस मोठा करायचा आणि पुरी तेलात सोडायची. पुरी तेलात सोडली की वरून याला तेल सोडायचं. एक बाजू तळून झाली की पलटून घ्यायची. दुसरी बाजू तळत असताना मात्र गॅस कमी करायचा. तेलामध्ये खूप उलटपलट करू नका, नाहीतर मग खूप तेल शोषून घेते आणि तेलकट होते. 2 ते 3 वेळा पुरी पलटून घेतली, कढईतून काढून घ्यायची. हे बघा, पहिली पुरी आपण तळली होती, अजूनही जशीच्या तशीच टम्मू फुगलेली आहे. ही पुरी सुद्धा त्यावरती काढून घेऊयात. आता मी तुम्हाला तेल लावून पुरी कशी लाटायची ते दाखवते. थोडंसं तेल लावायचं आहे दोन्ही बाजूने. पोळपाटलाही थोडंसं तेल पुसून लाटण्यालाही थोडंसं अगदी तेल लावून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेला लावायची गरज नाही, एकदाच लावलं तरी पुरेसं आहे. आणि याला लाटून घ्यायचं. लाटत असताना अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. पुरीच्या कडाच लाटून घ्यायच्या आहेत, मध्ये अजिबात लाटायचं नाही आणि खूप जाडही मध्ये ठेवायचं नाही. तर पुरी लाटून तयार झाली की पोळपाटकडची ही जी बाजू आहे ती अशीच उचलायची आणि खाली तेलात खालच्या बाजूला जाईल या पद्धतीने तेलात सोडायचे. याला वरून तेल सोडायचं आहे. बघा पुरी कशी टम्म फुगली. याला पलटून घेऊ. दुसऱ्या बाजूने ही व्यवस्थित तळली गेली की सरळ करायची आणि तेलातून काढून घ्यायची. तर हे बघा पुऱ्या आपल्या तळून झाल्यात. तुम्हाला हव्या तर हलक्या बदामी रंगावरती अशा तळून घेऊ शकता किंवा लालसर थोड्याशा तळून घेतल्या तरी चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे पुरी लाटत असताना या दोन पुऱ्यांना आपण पीठ लावलं होतं तरी याला सुंदर पोके आलेत आणि खूप तेलकट झालेली नाहीये. ही आपण तेलावर लाटलेली पुरी आहे आणि अगदी टम्म आहे हे बघा. तर इथं आपण पुरी लाटत असताना तेल लावून आणि पीठ लावून दोन्ही पद्धतीनं केलेले आहेत. तुम्ही लाटत असताना तेल किंवा पीठ दोन्हीपैकी जे आवडेल ते लावू शकता. फक्त पीठ लावणार असाल तर मात्र पीठ जास्त लावू नका, कारण पुरी तळत असताना पीठ तेलात उतरतं आणि तेल लवकर खराब होतं. त्यामुळे कमीत कमी पिठाचा वापर करून पुरी लाटून घ्या आणि तळून घ्या. संपूर्ण पुऱ्या इथं मी लाटून आणि तळून घेतल्या. आता त्याच तेलामध्ये कुरडई तळून घेऊयात. कुरडई तुम्ही पाहू शकता अगदी छोट्या छोट्या आहेत पण फुलून दुप्पट तिप्पट होत आहेत. या घरी बनवलेल्या कुरडई आहेत. लवकरच तुमच्यासोबत त्याची रेसिपी शेअर करेन. तुम्हाला ही रेसिपी पाहायला आवडेल का मला कमेंट्स करून नक्की कळवा. लागेल तितक्या कुरडई तळून घेतल्या. आता लगेचच आपण डाळ कैरीची चटणी करून घेऊ. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी हरभरा डाळ साधारण 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. रात्रभर भिजत ठेवली तरी चालेल. फुलून 1 वाटी झाली. डाळ तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित भिजली गेली आहे. डाळ भिजल्यानंतर त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलंय. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता यामध्ये घालायचंय चवीनुसार मीठ आणि अगदी छोटा पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, स्किप केलं तरी चालेल. 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पाणी न घालता हे मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये एखादी डाळ शिल्लक राहिली तरी चालेल. मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेली डाळ एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतली. यामध्ये आपल्याला घालायची खिसलेली कैरी. अर्धी वाटी हरभरा डाळ होती, भिजत ठेवल्यामुळे फुलली आणि 1 वाटी तयार झाली. त्यासाठी इथं अर्धी वाटी खिसलेली कैरी घेतली आहे.
कैरीचे साल काढून मग खिसून घेतली होती. कैरी फारशी आंबट नाही, त्यामुळे इथं मी अर्धी वाटी घेतली. तुमच्याकडची कैरी आंबट असेल तर याचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालेल. आता हे सगळं एकजीव मिसळून घ्यायचंय. सगळं एकजीव मिसळून घेतलं, यावर आता तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं. तडक्यासाठी यामध्ये घालायचंय अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा साखर. मिक्सरमध्ये डाळ वाटत असताना साखर घातली तरी चालेल. इथे मी फोडणीत वापरत आहे. हे संपूर्ण यामध्ये घालायचं आहे. जिरे आणि मोहरी बघा छान तडतडायला लागलेत. जिरे आणि मोहरी चांगले फुलले की यामध्ये घालायचे आहे 2 सुक्या मिरच्या.
बघा जिरे.
इथे मी 4 तुकडे करून घेतलेले आहेत. सगळं मिसळून घेऊयात आणि गरमागरम हा तडका या चटणीवर ओतायचा आहे. सगळं पुन्हा एकदा मिसळून घेऊयात आणि तयार झाली आपली डाळ कैरीची चटणी. तर इथं मी सगळ्यात शेवटी ही चटणी करून घेतली. तडका दिलाय, पटकन थाळी सर्व करणार आहे. पण तुम्ही हवं तर shrikhand बनवलं त्याच वेळेला चटणी तयार करून फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवली आणि मग सर्व केली तरी खूप छान लागते. संपूर्ण स्वयंपाक झालाय, नैवेद्याची थाळी तयार करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण गुढीपाडवा स्पेशल नैवेद्याची थाळी बनवली. सगळेच पदार्थ करायला खूप सोपे आहेत आणि अगदी झटपट तयार होतात. संपूर्ण कृती अगदी सुटसुटीत पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. घरी नक्की करून बघा आणि घरातल्या सगळ्यांना कसे वाटलं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात लवकर, पण त्याचसोबतच गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. येणारं हे मराठी नववर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि आनंदाचं भरभराटीचं जावो हीच सदिच्छा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.